नमस्कार, Varsha's Recipeमध्ये आज आपण वरण चकोल्या बनवणार आहे. अतिशय खमंग आणि रुचकर होती. यालाच वरणफळ, डाळ ढोकळी असे वेगळे वेगळे नाव आहेत. रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये झटपट होणारे ही रेसिपी आहे. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे वरण चकोल्या नक्की बनवा. एकदम झटपट होतील आणि सगळ्यांनाच खूप आवडतील. आता रेसिपी बघूया. इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली. तुम्ही तुरीची डाळसुद्धा वापरू शकता किंवा मुगाची आणि तुरीची मिक्ससुद्धा वापरू शकता. आता ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर पाव चमचा हळद पावडर आणि थोडंसं तेल घालायचं आहे. यामुळे डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर होतंय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता त्यामध्येच एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी जसे पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचे. आता मी इथं पीठ मळून घेतले. हे झाकून ठेवूया. कुकर थंड झालं आहे. आता डाळसुद्धा बघू शकता एकदम छान शिजली. ती थोडीशी अशी मॅश करून घ्यायची. आता फोडणी करून घेऊया. त्याच कुकरमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेणार आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. त्यानंतर जिरं घातले. जिरं चांगलं फुललं आहे. आता दोन मिरच्याचे तुकडे करून घातले आणि थोडासा लसूण एकदम बारीक ठेचून घातलं आहे. यामुळे टेस्ट एकदम छान येते. आता कढीपत्त्याची पानं घालायचे. पाव चमचा हिंग घातला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. लसूण असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हे चांगले मिक्स झाले. यात पाव चमचा हळद घातली आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चांगलं ढवळून घ्यायचे. आता यामध्ये आपण जे शिजवून घेतलेली डाळ आहे ती यामध्ये घालून घ्यायची आणि आपल्याला जेवढं पातळ पाहिजे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालून घ्यायचे. मी यामध्ये दीड ग्लास पाणी घालणार आहे. आपल्याला डाळ थोडीशी पातळ करायची आहे, कारण ज्यानंतर आपण चकोल्या टाकणार आहे त्या शिजायला थोडा वेळ लागतो. आता यामध्ये एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तो टाकलेला आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता याला चांगली उकळी येऊ देऊया. आता याला छानशी उकळी आलेली आहे. यामध्येच मी चिंच आणि थोडासा गूळ घालणार आहे. यामुळे डाळ आपली एकदम चटपटीत तयार होते. आता याला एकदम फुल गॅसवरती चांगली उकळी येऊ द्यायची. आता इकडं वरण उकळतंय. आता जे पीठ मळून घेतलंय त्याचा चपाती एवढ्या आकाराचा एक उंडा घेतलाय. हे आपण रोज जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे. फक्त थोडंसं पातळ ठेवायचं आहे, म्हणजे चकोल्या वरणमध्ये टाकल्यावर एकदम छान शिजल्या जातात. आता इथे मी चपाती लाटून घेतली, तिला याप्रमाणे कापून घ्यायचे. तुम्हाला जशा आकारात पाहिजे त्या प्रकारे तुम्ही कापून घेऊ शकता. मी शंकरपाळ्या जशा कापतात त्याप्रमाणे कापून घेतलेलं आहे. आता हेच फळं आपल्याला वरणामध्ये सोडायचे आहेत. आता तीन ते चार मिनटं वरण चांगलं उकळले, त्यामध्ये आपण हे फळं सोडून घेऊया.
एक एक करून सोडायचे आहे आणि चांगले मिक्स करत राहायचे, नाहीतर ह्या चकोल्या सगळ्या चिटकून बसतील आणि एकदम लगदा होईल. आता व्यवस्थित मिक्स करत राहायचे. आता सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि त्यानंतर हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता हे आपण पाच मिनटं असं शिजू देणार आहे. आता ह्या चकोल्या शिजलेल्या आहेत. एक चमचा तूप गरम करून घेतले, त्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आणि ही फोडणी यावर द्यायची. एकदम टेस्टी आणि खमंग आपल्या वरण चकोल्या बनवून तयार झालेल्या आहेत. यावरच सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ह्या चकोल्या सर्व करायच्या आहे. रात्रीच्या जेवणात किंवा दुपारी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट ह्या वरण चकोल्या बनवून खाऊ शकता. खूपच टेस्टी लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.